एक मोबाईल आहे, वॉकी टॉकी आणि दोन मोबाईल आहेत ना. तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. ते मी ट्राय करतो, काही दिसते का? हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतो समोर.
हा तेच, हा समोर जाय. Yes yes yes. पुढे ये. हे इथे बघ, हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची. सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे, आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू 3 नंबरला आहे. हा लास्टला येईल. त्याच्या पुढे मी येईल. हा, हे बघ.
8 mm ची एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे.
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोय का असं इथलं इथं?
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण हा काढून खाली टाकलंस तरी चालेल.
ते ताट थोडा. हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
एकदा क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
ट्राय घे इकडे जरा.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
आलो 2 मिनिटं.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं.